राजश्री छत्रपती शाहू महाराज कार्तिक महिन्यामध्ये पंचगंगेच्या नदीवर स्नानासाठी जात असत. ही घटना आहे अठराशे नव्याण्णव सालची. आणि त्यावेळी शाहू महाराज नियमित नदीवर स्नानासाठी जात असताना त्यांच्यासोबत त्यांचे बंधू मेहुणे आणि नारायण शास्त्री भट हे त्या ठिकाणी नियमित त्या नदीवर स्नानासाठी जात असत. कारण महाराजांचे बंधू बापू महाराज आणि मेहुणे हे सोबत असल्यामुळं त्यांची चर्चा, त्यांचा एकमेकांचा संवाद, संपर्क आणि एक राजाच पंचगंगेच्या नदीच्या किनारी त्या ठिकाणी आंघोळीसाठी येतोय म्हटल्यानंतर त्या पंचक्रोशीमध्ये एक चर्चा, एक आनंदाचं वातावरण असायचं. एके दिवशी पंचगंगेच्या त्या नदीच्या किनारी शाहू महाराज स्नान करत होते. इकडे भट आपली पूजा म्हणत होते आणि शाहू महाराजांचे परमस्नेही रामशास्त्री त्या ठिकाणी आलेले होते. त्यांच्या लक्षात आलं की नारायण भट जे मंत्र उच्चार करत होते ते वेदोक्त नसून पुराणोक्त होते. त्यांनी शाहू महाराजांच्या लक्षात आणून दिलं की महाराज, तुमच्यासाठी जे मंत्र म्हणले जात आहेत इथं गडबड होते. शाहू महाराजांच्या ते मंत्र लक्षात आणून दिल्यानंतर महाराजांनी त्या भटाला थेट प्रश्न विचारला की का रे बाबा, तू वेदोक्त प्रकरण का म्हणत नाही, वेदोक्त मंत्र का म्हणत नाही, पुराणोक्त का म्हणतोय? त्यावेळेस त्या भटांनी जाहीरपणे सांगितलं, नारायण भटांनी, की वेदोक्त प्रकरण, वेदोक्त जे मंत्र म्हणले जातात हे शूद्रांसाठी म्हटले जात नाहीत, पुराणोक्त मंत्र मात्र शूद्रांसाठी म्हटले जातात. म्हणजे एका छत्रपतींना, एका राजाला एक भट थेट शूद्र म्हणून संबोधतो. शाहू महाराजांना त्याचा राग येतो, परंतु ती हिंमत भटांमध्ये त्यावेळी त्यांनी ठणकावून सांगितल्यामुळं त्याची हिंमत शाहू महाराजांनी त्याच्या त्या बोलण्यातून त्यांच्या लक्षात आली. क्षत्रिय कुलावंतस हिंदू पत पादशाह राजा विचारात पडला.
त्यांना विचार करायला त्या भटाने तशी वेळ आणली. शाहू महाराज तिथून राजवाड्यावर आले, विचार करू लागले की जे माझ्या देणगीवर, दानावर जगतात ते मला धर्म शिकवायला लागले. धर्मावर ज्यांची मक्तेदारी आहे, हे शाहू महाराजांच्या स्वतःच्या आयुष्यात घडलेली घटना आहे. शाहू महाराजांना या सगळ्या गोष्टीचा प्रचंड मनस्ताप सुद्धा झाला, परंतु त्यांनी त्या सगळ्या गोष्टीवर विचार केला आणि ज्या ज्या त्यांच्या कारभारामध्ये जे जे सूत्र ब्राह्मणांच्या हातात होते त्यांनी ठरवलं की ब्राह्मण मुक्तीपासून किंवा इतर सगळ्या गोष्टीपासून आपल्या मराठा बहुजन समाजांना, ओबीसी समाजाला दूर ठेवायचं. आणि त्यांनी करवीर संस्थानामध्ये ज्या ज्या प्रमुख पदावर ब्राह्मण मंडळी होती त्या सगळ्यांना कामावरून कमी केलं. याचा अर्थ असा आहे, शाहू महाराजांनी ब्राह्मणांना कडाडून विरोध केला. नुसता विरोध नाही केला तर शाहू महाराजांनी वेदोक्त प्रकरण घडल्यानंतर ब्राह्मणांना थेट कामावरून काढून टाकलं. आणि या सगळ्या गोष्टीनंतर सगळी ब्रह्मवृंद अक्षरशः चिडले, त्यांना त्याचा राग आला. परंतु शाहू महाराजांनी एकदा घेतलेला निर्णय परत बदलणार नाही असं जाहीर केलं. सगळ्या जागा रिकाम्या केल्या आणि तिथं आपल्याच लोकांची त्यांनी भरती केली. शाहू महाराजांच्या या सगळ्या गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, जो अनुभव शाहू महाराजांना त्या काळी आला, जो अनुभव आजही तुम्हाला आम्हाला आपलं आपलं आयुष्य जगताना येतो. इतिहास आठवा, छत्रपती शाहू महाराजांना जो ब्राह्मणांनी मंत्र वेदोक्त म्हणला नाही, पुराणोक्त म्हणला गेला, त्याच्या अगोदर शिवाजी महाराजांच्या सहा जूनच्या राज्याभिषेकाच्या वेळी सुद्धा शिवाजी महाराजांना तीच वागणूक दिली गेली होती. आणि मी तुम्हाला आत्ता आठवण करून देतो, ही लोक बदलत नसतात. ज्यावेळेस आत्ताचे माजी खासदार युवराज छत्रपती संभाजीराजे सपत्नीक नाशिकला काळाराम मंदिरामध्ये गेले होते, त्यावेळेस सुद्धा घटना लक्षात तुमच्या असेल तर त्यावेळेस सुद्धा वेदोक्त प्रकरण म्हणले गेले नाही, पुराणोक्त म्हणले गेले. त्याच्या सुद्धा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, चर्चा झाली होती. तुमच्या माझ्यासारख्यांनी त्यावेळेस ज्या पद्धतीची वागणूक छत्रपती घराण्यांना त्यांच्या वंशजाला दिली गेली त्यावेळेस आपण कडाडून विरोध केला होता. शाहू महाराजांनी हे सगळं सहन केलं, परंतु ते तिथं थांबले नाहीत. त्यांच्या लक्षात आलं की ह्यांची मक्तेदारी वाढली आहे. धर्म म्हणजे ह्यांची मक्तेदारी नाही, धर्म ह्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. शाहू राजांनी या सगळ्या लोकांना ज्यावेळेस बाजूला केलं, मग धर्मपीठ असेल, धार्मिक कार्यक्रम असतील, त्या प्रत्येक ठिकाणी मराठा बहुजन समाजातल्या लोकांच्या थेट नियुक्त्या केल्या आणि जाहीर सांगितलं, तुम्हाला जो काही धार्मिक विधी करायचा आहे तुम्ही ब्राह्मणांना बोलवायचं नाही. स्वतःच्या पूजा अर्चा तुमची जर श्रद्धा आहे स्वतः करायच्या. शाहू महाराजांचं फरमान तिथल्या सगळ्या लोकांनी स्वीकारलं. आज तो महान राजा समजून घेणं गरजेचं आहे. वेदोक्त प्रकरण म्हणजे शाहू महाराज आहेत का? अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी शाहू महाराजांनी कडाडून विरोध केला. शाहू महाराजांनी शिक्षणाला महत्व दिलं. शिक्षणाचं महत्व हे किती मोठं असतं त्यांच्या समोरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे. बाबासाहेबांच्या विद्वत्तेला शाहू महाराजांनी जाणलं होतं, म्हणून बाबासाहेबांच्या घरी जाऊन शाहू महाराजांनी त्यांचा सन्मान केला. ते असं म्हणाले नाहीत, मी राजा आहे, मी कशाला कुणाच्या घरी जाऊ. त्या बुद्धिमत्तेचा, विद्वत्तेचा सन्मान शाहू महाराजांनी केला. प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभे राहिले, मदत सुद्धा केली. शाहू महाराजांच्या संस्थानामध्ये जर पालकांनी आपल्या मुलांना शाळेत नाही पाठवलं, एक रुपया दंड करायचे. एक दोन रुपयाची किंमत आज तुम्हाला कळणार नाही, त्या काळी खूप मोठे होते. प्रत्येक मुलामुलींच्या पालकांवर दहशत निर्माण केली की सक्तीही शिक्षण प्रत्येकाने घ्यायचं, शिक्षणापासून कोणीही लांब पळायचं नाही, वंचित राहायचं नाही. आणि शाहू महाराजांचा तो विचार लोकांनी स्वीकारला सुद्धा. शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण शाहू महाराजांनी दिलं. सगळ्यांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, शाहू महाराजांचं स्वप्न आणि संकल्प होता. तुम्ही कितीही धर्मव्यवस्थेच्या किंवा ज्या काही धार्मिक उतरंडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, शाहू महाराजांच्या सामाजिक लोककल्याणकारी कामामुळे शाहू महाराज आज सुद्धा लोकांच्या हृदयामध्ये आहेत. आरक्षणासाठी आज संघर्ष करावा लागतो, भांडावं लागतं, बोलावं लागतं. शाहू महाराजांनी त्या काळी आरक्षणाची जी दारं खुली केली, प्रतिनिधित्व दिलं, दीनदलित गोरगरीब सर्वसामान्य माणसाला प्रतिनिधित्व दिलं.
शाहू महाराजांनी जो निर्णय घेतला, खरं तर ओबीसींसाठी, दलितांसाठी आणि एकंदरीत सर्व मानव जातीसाठी शाहू महाराज एक प्रेरणादायी, एक युगपुरुष आहेत. शाहू महाराजांनी जातीय विषमता नष्ट केली, आंतरजातीय विवाह सुरू केले. एवढंच काय, विधवांचे सुद्धा पुनर्विवाह शाहू महाराजांनी त्या ठिकाणी सुरू केले. शाहू महाराज तेवढ्यावरच थांबले नाही. शाहू महाराजांनी जर जाती जातीमध्ये कुठं उच्च नीचता असेल, शूद्रांना अस्पृश्यांना जर वाईट वागणूक देत असतील तर शाहू महाराज त्यांच्या तिथं जायचे. कांबळेच्या हॉटेलवर गेलेला इतिहास सगळ्यांना माहिती आहे, आपण पाठ्यपुस्तकातून ऐकला. हे शाहू महाराज आज समाजाला कळणं गरजेचं आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या विचारांचा वारसा जपण्याचं काज काम आज तुमच्या माझ्यावर आलेलं आहे. म्हणून शाहू महाराज समजून घेत असताना शाहू महाराज आचरणात आणणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो, शाहू महाराजांसारखा राजा होऊन गेला नाही ज्याने प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं, ज्याच्याकडे जे कौशल्य आहे त्याला प्रतिनिधित्व दिलं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहत असताना बाबासाहेबांनी सुद्धा जे संविधान लिहिलं ते सगळ्यांसाठी समर्पित आहे, सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. म्हणून शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले? बाबासाहेब म्हणतात, एक वेळेस माझी जयंती करू नका, नाही केली तरी चालेल, ज्यांना मी कळेल ते आपोआप करतील, परंतु राजश्री शाहू महाराजांची जयंती तुम्ही इतकी जल्लोषात करा, इतकी मोठी करा, सणासारखी घराघरात शाहू महाराजांची जयंती साजरी झाली पाहिजे. एक जगातील विद्वान व्यक्ती शाहू महाराजांबद्दल असं लिहित असेल, सांगत असेल, संदेश देत असेल, ते शाहू महाराज किती ग्रेट होते एवढंच या माध्यमातून सांगायचंय. वेदोक्त प्रकरण हे शाहू महाराजांच्या आयुष्यातलं फार मोठा प्रसंग आहे आणि त्याच्यावर शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रकाश टाकत असताना मानव जातीला श्रेष्ठ न मानणारी आणि जातीच्या उतरंडी उभ्या करणाऱ्या त्या धर्ममार्तंडांना जबरदस्त झटका देण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. तोच विचार पुढे घेऊन विज्ञानवाद, पुरोगामी विचार आणि सत्यशोधक चळवळ तो विचार आपण अंगीकारणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शाहू महाराजांच्या विचारांना क्रांतिकारी अभिवादन आणि सर्वांना शाहू महाराज जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.